नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश बरबडे आणि आज आमचं काय नियोजन आहे हे आमचे मित्र अक्षय काळे हे दोन शब्दात सांगतील.
तर आज आम्ही अ, दहावीचे क्लासमेट दिवाळीनिमित्त एकत्र जमलो आहोत आणि अ, एक अ, खूप वर्षानंतर भेटल्यानंतर आज आम्ही पार्टीचं नियोजन केलेलं आहे. तर त्यामध्ये अ, दहा किलो चिकन आणलेलं आहे आणि आमचे शेफ अण्णा गडसिंग आणि योगेश बरबडे अर्थात वायबे सर हे दोघं अ, नियोजन करणार आहेत, बनवणार आहेत. तर अ, आता आम्ही चार पाच जण आहोत, बाकीचे अ, येत आहेत. तर एक अ, कमीत कमी वीस पंचवीस जणांचं नियोजन आहे. बाकीची माहिती थोड्या वेळात हळूहळू टप्प्याटप्प्याने मिळून जाईल.
तर आजच्या पार्टीचे आमचे आचार्य आहेत आमच्या वर्गातीलच अण्णा गडसिंग. ते ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने सर्वजण नियोजनाला लागले. तर पहिलं काम होतं ते म्हणजे चिकन मॅरिनेट करायचं. अण्णाने निम्मं चिकन हे चिकन सिक्स्टी फाईव्हसाठी व निम्मं चिकन फ्राय व रस्स्यासाठी काढून ठेवलं. जे रस्स्यासाठी चिकन काढून ठेवलं होतं त्यामध्ये अण्णाने हळद, मीठ, धना पावडर, आलं लसूण पेस्ट टाकून मॅरिनेट करण्यास सुरुवात केली. बाकीचे पण आमचे वर्गमित्र अण्णाला मदतीसाठी पुढे पुढे करू लागले. चिकन मॅरिनेट करून झाल्यानंतर आता चिकन शिजवायला टाकण्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकले. येथे एक गोष्ट आवर्जून मला सांगायची आहे, ही आमची पार्टीचं ठिकाण आहे ते म्हणजे आमचे मित्र आनंद काळे यांच्या घरी. आनंद याने तेल कमी पडतंय का हे पाहून त्याने त्याच्या घरातील तेलाचा डब्बा आणून दिला. असा दिलदारपणा दाखवणारे आता खूप कमी आहेत.
आणि
तेल तापलेलं होतं, त्यामुळे आता चिकन टाकण्याची वेळ झाली होती. त्यामुळे चिकन टाकण्याचं काम अजय शेळके यांनी आपल्या हातामध्ये घेतलं. चिकन शिजवण्यासाठी टाकून आता बाजूला चिकन सिक्स्टी फाय बनवण्यासाठी मॅरिनेटची तयारी चालू झाली. तर बघूयात आता अण्णा यामध्ये काय काय सामग्री टाकतोय तो. आपला आपला कलर आहे हा हा नाही नाही बोल, थांबा दोनच मिनिटं. तर अण्णाने यामध्ये कॉर्नफ्लॉवर, मीठ, खाण्याचा कलर व चिकन मसाला आणि एक धना पावडरची पुडी टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं. बाजूला चिकन फ्राय आणि रस्सा बनवण्यासाठी चिकन शिजत होतं आणि विशाल आता अण्णाला मदतीसाठी आला होता.
Chicken sixty five बनवण्यासाठी चांगल्या प्रकारे त्याचं सर्व साहित्य आता तयार झालेलं होतं. आता वेळ आली होती चिकन सिक्स्टी फाय तळण्याची. आता एका गोष्टीचा प्रॉब्लेम झाला, तो म्हणजे चिकन सिक्स्टी फाय तळण्यासाठी जी कढई होती ती लहान होती. त्यामुळे आनंद काळे हा लगेच दुसरी कढाई आणण्यासाठी गेला. दुसरी कढई आणेपर्यंत त्याच कढाईमध्ये थोडं थोडं चिकन सिक्स्टी फाय तळण्यासाठी चालू केलं. चिकन सिक्स्टी फायचा पहिला घाणा निघेपर्यंत जे पहिल्यांदा आले होते ते सिक्स्टी फाय कसा झाला आहे ते पाहण्यासाठी गोळा झाले. आतमध्ये चिकन सिक्स्टी फाय तळत होते आणि बाहेरच्या चुलीवरती नयन हा बाकीचे चिकन व्यवस्थित शिजत आहे का ते पाहत होता. सिक्स्टी फायचा पहिला घाणा निघाल्यानंतर सर्वांनी एक एक पीस टेस्ट कशी झाली आहे हे पाहण्यासाठी घेतले. टेस्ट एक नंबर होती, यात काही वाद नव्हता. बाहेर ठेवलेलं चिकन ही आता शिजत आलेलं होतं, म्हणून त्यात रश्श्यासाठी पाणी वाढवण्यात आलं. आता थोडा वेळ कॅमेऱ्याची जिम्मेदारी सलीमने स्वतःवर घेतली.
कशाची चेअर आहे आहे का? हा, ही आनंद काळे. मग ही इटल, ही सरचा मुलगा हो. फुकट खाद्या आणि आगला सगळ्याला माहीतच आहे. बाकी ही आचारी, हे भांडे घासणार स्पेशल माणूस. हा बघा, हे दे ना कमी घासणार लय.
सलीमने मस्त कॉमेडी म्हणजेच मित्रांना रोस्ट करत होता, पण त्याचं बोलणं कोणाला लागत नाही, कारण मैत्री म्हणजे काय असतं हे कोणाला वेगळं सांगायची गरज नसेल. आता आनंदने मोठी कढाई आणली होती आणि शेजारीच मित्रांची मैफिलही रंगली होती.
काय होतं त्याला पाण्यात?
आता अण्णाने चिकन फ्राय बनवण्यासाठी वेगळ्या कढईमध्ये तेल घेतले व त्यात चिकन शिजवलेले होते ते टाकले. चिकनमध्ये वरतून वाळलेला नारळाचा खीस व मसाला टाकला आणि तिखटासाठी येसुर टाकला.
काय काय नाही.
अण्णाला मदत करण्याची जिम्मेदारी आता विठ्ठल शेळकेवरती आलेली होती. चिकन फ्राय हा तिखट, झणकेबाज आणि एक नंबर झालेला होता.
डायरेक्ट उतर आता इकडे.
चिकन फ्राय झाल्यानंतर आता चिकन रस्सा बनवण्याची वेळ झाली होती, त्याच्यामुळे पातेल्यामध्ये थोडंसं तेल ओतलं.
तिकडे आहे आपला.
पातेल्यातल्या तेलामध्ये चिकनवरचा जो पिवळा पाणी होता त्याच्यावरचा कट व थोडंसं खोबरं टाकलं. खोबरं चांगलं फ्राय झाल्यानंतर येसूर व बाकीचे मसाले टाकले.
काय माहित नीट चला.
मसाला चांगला फ्राय झाल्यानंतर जो चिकनचा पिवळा रस्सा होता तो त्याच्यामध्ये ऍड केला. आता आमचे मित्र अमर शेळके आणि अशोक भास्कर आले होते, जे की पार्टीसाठी भाकरी आणण्यासाठी अंदाजे दहा ते पंधरा हॉटेलवरती गेले, तरीही त्यांना भाकरी भेटत नव्हती.
खावा की, ट्राय करा. ते
पण शेवटी त्यांनी भाकरी घेऊनच आले.
अरे एकच नंबर झालं.
कसं झालंय?
अतिशय उत्कृष्ट चव.
हा.
असं कधीच खाल्लेलं नाही.
होय.
एवढ्या हॉटेलला जेवलो पण अण्णाच्या हातची चव कधीच अनुभवली नाही.
हा.
अप्रतिम चव. खरंच एकदा टेस्ट करावी. अण्णानं
खातच राहावं लागतं, खात
कसं झालंय?
लवकर अण्णानं लवकरच आपल्या सेवेत अण्णानं लवकरच आपल्या सेवेत हॉटेल चालू करावं अशी माझी खूप इच्छा आहे.
खातच राहावं वाटतंय.
होय.
अमर सरांनी सांगितल्याप्रमाणे मीही त्यांच्या मताला सहमती देऊन अण्णाने लवकरच हॉटेल चालू करावे असे सांगतो, कारण आजचं जे जेवण बनवलेलं होतं ते अत्यंत उत्कृष्ट जेवण बनवलेलं होतं.
नाही नाही, घ्यायचं.
आता वेळ झाली होती जेवायला बसायची. आमचे सात ते आठ मित्र अजून आलेले नव्हते, जे की ते नंतरच्या पंक्तीला बसले. अण्णाने सर्वांना जेवायला वाढण्यास सुरुवात केली.
हम्म.
काय नाव घेतो किती काय ये.
अण्णाने सर्वांना चिकनचा रस्सा, चिकन सिक्स्टी फाय आणि चिकन फ्राय वाढला.
तर अशा पद्धतीने हे होतं माझं जेवणाचं ताट आणि चिकनचा रस्सा पिताना मी. तर आम्ही सगळे जेवायला बसलो आणि जेवण झाल्यानंतर आमच्यातील दोन ते तीन मित्रांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
ए, इकडे बघा इकडे. दत्ता डॉक्टर इकडे बघा. संग्राम तू आता इकडे बघ.
आज दीपावलीच्या निमित्तानं अ, आमची बॅच दोन हजार दहा अकरा दहावीची बॅच ही आम्ही जवळजवळ एक पंचवीस तीस जण सर्व क्लासमेट एकत्र जमलो आणि सकाळपासून आमचं पार्टीचं नियोजन होतं. म्हणजे बऱ्याच दिवसापासून नियोजन होतं, तीन चार दिवसापासून, पण आज ते सार्थकी लागलं. आणि विशेष बाब म्हणजे आज सर्व ही दहावीची मुलं आमची एकत्र बॅच आणि सर्वांनी एकमेकांना एकमेकाचे बेंचमेट, प्रत्येक जणाचे प्रत्येकासोबतचे किस्से, प्रत्येकाचे म्हणजे प्रत्येकाने आपापल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. प्रत्येकाला प्रत्येकाशी संवाद साधण्याचा संवाद साधण्याची संधी मिळाली, एकत्र जमण्याची संधी मिळाली. आणि हे जेवण एक फक्त निमित्त होतं, यातनं फक्त एवढंच आउटपुट होतं की सर्वांनी एकत्र जमणं, परत आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देणं, सर्वांनी एकमेकाशी गप्पा मारणं, गप्पा गोष्टी करणं, हितगुज करणं, आपापल्या जुन्या काय आठवणी असतील मुलींच्या, फक्त एवढंच होतं आणि ते त्यातून सगळं साध्य झालं.
विषय कसा आहे, दोन हजार किती बॅच आपली? नाही, तीस नाही का? हे कसं आहे का सगळे दोन हजार दहा अकराची हे सगळे विद्यार्थी आहेत. त्यातले काही येऊ शकले नाहीत, आले नाहीत काय कारणामुळं. यातले सगळे बरे नोकरदार झालेत. त्यांचं जे आपल्याला प्रेम लागलंय असं त्यांचं प्रेम आपल्याला लागू आणि जे होणार आहेत त्यांचं बी आमच्यावर प्रेम असावं. निमराचं कवा बी काही बी कुठे बी तयार आहोत. हा? खरं कुठं आहे? हा.
दोन हजार दहा अकराची आपली बॅच, काही जण अधिकारी झाले, काही जण बिझनेसमॅन झाले. आज आपल्या पोरापोरांची पोरापोरांची जी काय आपली पार्टी ठेवली त्यासाठी सगळे पोरं म्हणजे सगळे जमा होऊ शकले नाहीत, पण जे काय थोडेफार झाले त्यानंतर ह्यानंतर आपण सगळ्यांचे ठेवू, ते काय असेल.
दिवाळीच्या शुभमुहूर्तावर दोन हजार दहा अकरा क्लासमेट बॅच आमची, सगळेजण पार्टीसाठी आतुर होते. त्याचा योग आला आज, त्याचा योग आज आला. त्या योगाला कारणीभूत अमरभाई आणि रवी आगलावी ह्या दोघांचं श्रेय ह्या सगळ्या गोष्टी जास्त आहे, कारण त्यांनी दोघांनी मनावर गोष्टी घेतल्या. सगळे बरोबर नाही तर आजच्या दिवशी सगळे एवढे मित्र वीस पंचवीस जण एकत्र बघून खूप आनंद झाला आणि पार्टी इतकी मनसोक्त आनंद घेतला पार्टीचा की विषयच नाही. खरं तर आजच्या आज खरं तर आजच्या पार्टीचं खरं श्रेय आमच्या आचार्याला. आचार्य म्हणजे कोण? अण्णा गडशी. त्या माणसाला सगळं श्रेय दिलं पाहिजे, कारण ह्याच्यामुळे सगळ्या गोष्टी होतात आमच्या. प्रत्येक पार्टीचा ना आमच्या अण्णाचा मोलाचा हातभार असतो. अण्णा म्हणजे आमच्यासाठी एक खतरनाक व्यक्तिमत्व आहे. आणि विशेष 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 आभार विशेष आभार आमच्या दयानंदचे. दयानंद मनावर घेतल्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी घडल्या.
Thank you so much.
आता आमचे राहिलेले मित्र म्हणजे ज्यांना पार्टीची खरी जिम्मेदारी होती ते सगळे मित्र जेवण्यासाठी बसले. तर व्हिडिओच्या शेवटी शेवटी मी सांगू इच्छितो की आम्ही मित्रात असेच प्रेम आपुलकी आयुष्याच्या शेवटपर्यंत राहावी आणि सगळे मित्र यशाच्या उच्च शिखरावरती पोहोचावेत आणि असेच सगळे वर्षातून एक दिवस तरी असेच भेटावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.